सर्वांना जय महाराष्ट्र. खऱ्या अर्थाने आज आपल्याला तातडीनं इथं बोलावण्यात आलं आणि आमचे काही ठराविक पत्रकार बंधू आणि सर्व आमचे पदाधिकारी आज शिर्डी या ठिकाणी आपल्याला संवाद साधण्यासाठी आम्ही इथं उपस्थित झालो. खऱ्या अर्थाने आपण बघताय की लोकसभेच्या निवडणुका काही तासामध्ये आचारसंहितेचं सावट आपल्यावरती येणार आहे आणि गेले एक वर्षापासून आम्ही खासदार लोखंडे साहेबांच्या ज्यावेळेस सरकार स्थापन झालं, खऱ्या अर्थाने शिवसेनेमध्ये आमचा प्रवास जुना, परंतु सरकार स्थापन होत असताना खऱ्या अर्थाने कामाला गती आली, याचं सगळं श्रेय खासदार लोखंडे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांना खऱ्या अर्थाने जातं. आणि म्हणून हे सगळं चालत असताना गेली एक वर्षभर, खरं म्हणलं तर नव्याने ही सुरुवात, आणि एक वर्षभर आम्ही ह्या मतदारसंघामध्ये, शिर्डी लोकसभा मतदारसंघ असेल आणि अहमदनगरमध्ये असेल, काम करतोय. आणि हे काम करत असताना आतापर्यंत, कालपर्यंत, परवापर्यंत तर काय कुठे कुणी खासदार साहेबांविषयी बोललं नाही, परंतु मित्रांनो आपल्याला माहिती आहे, इलेक्शन आलं की जास्तीला प्रत्येकाला काहीतरी वेगळे स्वप्न पडलेले असतात आणि प्रत्येकाला एक भावना व्यक्त करण्याचा एक संधी मिळते. आणि थोडक्यात म्हणायचं तर ब्लॅकमेलिंगचा हा जो प्रकार असतो हा फक्त इलेक्शनमध्येच करू शकतो. अशा प्रकारचं एक पत्रकार परिषद शिर्डीमध्ये झाली आणि ह्या पत्रकार परिषद म्हणजे बोटावरती मोजण्या एवढी लोक ती होती, ते आमचे मित्रच आहे, परंतु शेवटी हा संघटनेचा प्रश्न आला म्हणून आज बोलायची वेळ आली. या त्यांचा मित्रपणा किंवा त्यांचे आणि आमचे संबंध जरी चांगले असेल, परंतु त्यांनी ज्या पद्धतीनं इथे महायुती लढणार आहे, आजपर्यंत आम्ही आजही खासदार साहेब बोलले नाहीये की माझी उमेदवारी अजून डिक्लेअर झाली, परंतु त्यांचं स्टेटमेंट आपण जर ऐकलं तर ते सांगतात की महायुती जो उमेदवार देईल तो उमेदवाराचा आम्ही प्रचार करू, महायुतीचा जो उमेदवार असेल ते आम्ही काम करू. हे सर्व असताना कुणीतरी गल्लीतल्या माणसाने दिल्लीतलं तिकीट फायनल करण्याचा एवढा मोठा अधिकार आणि एवढी मोठी उंची गाठण्याचा काहीच त्याच्यात तथ्यच नाहीये. म्हणून आम्हाला ते फार वाईट वाटलं की दिल्लीतल्या माणसाचं तिकीट गल्लीतला माणूस फायनल करेल किंवा त्याचं कोणी ऐकेल का? बिलकुल ऐकणार नाही. मग यांनी ह्या ज्या बावड्या उठवल्या, सर्वसामान्य माणसांना ह्या ज्या बावड्या जातात याला उत्तर देण्यासाठी आम्ही इथं उभा आहे. खऱ्या अर्थाने आम्हाला त्यांच्यावरती बाई बोलायचंच नाहीये. एखाद्या गल्लीतला 500 मतावाला नगरसेवकाला उभा राहणारा माणूस एखादा श्रीरामपूरमध्ये कुठेतरी एखाद्या सर्वसामान्य किंवा ज्यांना काही आपण काय म्हणतो त्याला, लायकी नसणारी लोक, एखाद्या 3 वेळा आमदार, 2 वेळा खासदार आणि कायम सातत्याने 30 वर्ष सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळून काम करणारे अशा नेतृत्वावर बोलण्याचा एक 2-3% लोकांना जो सवय लागलेली आहे हा फक्त बावळटपणा म्हणलं तरी चालेल. यांनी अनेक वेळा, मी म्हणतो, जर पक्षामध्ये संघटनेमध्ये शिस्त नसेल, पक्षामध्ये शिस्तीचं पालन करून तुम्ही काम करणार नसेल, तुम्हाला डायरेक्ट मुख्यमंत्र्यांकडे भेटायला जायचंय, तुम्हाला डायरेक्ट वेगवेगळ्या पद्धतीने तुमची कामं झाली पाहिजे. अरे ती पक्षाच्या शिस्तीमध्ये बसत नसेल, प्रशासनाच्या शिस्तीमध्ये बसत नसेल आणि ती कामं जर होणार नाही तर 100% कामं ही काय प्रशासनात होत नसतात. मग लोखंडे साहेबांनी कामच केलं नाही. अरे सगळी कामं जर एकाच वेळेस होणार असेल तर प्रत्येक वेळेस आपल्याला पंचवार्षिक निवडणुका का घ्यायच्या आहे, आपल्याला कायम लोकप्रतिनिधी का ठेवायचा आहे? यांनी प्रशासन पण समजून घेतलं नाही, यांनी पक्षाची शिस्त सुद्धा समजून घेतली नाही, यांनी कुठल्याही प्रकारचा जनतेशी कुठल्याही टच नसताना आपल्याला फक्त लोखंडे साहेबांनी बाजूला बसून घेतलं पाहिजे, आपल्याला फक्त नेता म्हणलं पाहिजे आणि आपण नेता झालो की लोकांना आपण आपल्याला जसं पाहिजे तसं चिरडता येईल ह्या पद्धतीची काही लोक साहेबांच्या आजूबाजूला फिरत होती. परंतु साहेब हा सर्वसामान्य जनतेशी जोडलेली नाळ आहे. तुम्ही कुणी जा, आजही मी म्हणतो इथल्या कुठल्याही पत्रकार बंधूंनी साहेबांना फोन करायचं माझं असं असं काम आहे, ते डायरेक्ट त्यांच्या जे काम असेल ज्या त्या विभागाचे असेल त्याचा नंबर घेतील, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करतील, ते होणार असेल साहेब एखाद्या अधिकाऱ्याला सांगतील ते काम करून द्या, परंतु ते कधी म्हणणार नाही तू कोणत्या पक्षाचा आहे. म्हणून ह्या 2-4 बाजार बुंग्यांनी लक्षात घ्यायचं आहे की तुम्ही 2-4 जण म्हणजे शिवसेना नव्हे आणि खासदार म्हणून ज्या ह्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी जी प्रतिमा कमवली आहे, त्यांनी पक्ष म्हणून विचार नाही केला, त्यांनी जनता म्हणून विचार केलेला आहे. आणि ह्या शिर्डी लोकसभामध्ये कोण काँग्रेसचा आहे, कोण राष्ट्रवादीचा आहे, कोण बीजेपीचा आहे, कोण शिवसेनेचा आहे, हा अजिबातही विचार न करता आपल्या मतदारसंघातील सगळी जनता ही आपली आहे. आपण पक्ष संघटना नंतर, परंतु आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून खासदार म्हणून आपण निवडून आलोय आणि त्यांची कामं करणे आणि त्यांची कामांना आपल्याला निरसन करणे आणि त्यांना न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये जे जे शक्य असेल, एक सर्वसामान्य कुटुंबामधला माणूस, त्यांचा तुम्ही जीवनपट बघा, फार कुठे साखर सम्राटाच्या घरामध्ये जन्माला आलेला माणूस नाही तो, कुठेतरी भाजी विक्रेत्याच्या कुटुंबामध्ये त्यांनी जन्म घेतला आणि बघता बघता संघर्षामधून एक लढाऊ वृत्तीने आज त्यांचा जीवन प्रवास हा इथपर्यंत आला. आज ते त्या राजकीय जीवनामध्ये खूप समाधानी आहे. जे कोणी बाजार बुंगे ज्यांचा काही उद्देश साध्य झाला नाही, जे काय कोणाला ज्यांना घरंदारी कोणी कोणाला आणतात ते तुम्ही बघितलं असेल, जी काय 5-10 लोक असेल त्यांना मला तुम्ही बघे 500 लोक जमा करा, तुम्ही शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये 500 लोक जमा करून बघा, सर्वसामान्य माणसामध्ये ती ज्या पद्धतीने बोलताय, त्यांचं जे बोलणं आहे, त्यांचं जे वागणं आहे, त्यांची जी प्रतिमा आहे, त्यांचं जे सगळ्या बाबतीत चारित्र्य आहे, त्यांचे चारित्र्यावर जर बोलायला गेलं तर एक एकाची पोलखोल करू शकतो आपण, परंतु आपल्याला बोलायचं नाहीये त्या विषयावरती. परंतु त्या पद्धतीने त्यांनी बोललं की आम्हाला उमेदवार बदलून द्यायचा आहे, जसे काही सरपंचाची निवडणूक आहे का काय, आणि हे कोण ठरवणार आहे? एका नगरपालिकेमध्ये 500 मतं घेणारे माणसांनी असं बोलायचं? त्यांच्या मिसेसनी जी स्टेटमेंट दिलं ते स्टेटमेंट तुम्ही जर ऐकलं तर तुम्ही अक्षरशः ते त्यांना लिहून दिलेलं स्टेटमेंट होतं, ते त्यांनी वाचलं आणि सांगितलं आम्हाला विश्वासात घेतलं नाही, असं नाही घेतलं नाही, तसं नाही घेतलं नाही. ह्या गोष्टी अत्यंत चुकीच्या करणाऱ्याला ही शिवसेना आणि ही जनता माफ करणार नाही. आम्ही तळागाळामध्ये सर्वसामान्य जनतेमध्ये खासदार साहेबांनी काम केलेलं आहे. एक साडेसहा तालुक्याचा मतदारसंघ कव्हर करताना एक माणूस कोणाकोणाकडे जाईल, पण ज्याचे ज्याचे कामं, ज्यांनी ज्यांनी फोन केला, ज्यांनी ज्यांनी जी जे प्रश्न मांडली ती मांडण्याचा आणि ती सोडवण्याचा प्रयत्न खासदार साहेबांनी लोकसभेमधून नक्कीच प्रयत्न केलेला आहे. विधानसभेमध्ये जी काय प्रश्न त्यांना सोडवणे शक्य होते, जी काय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जी काय प्रश्न सोडवायची होती ती सुद्धा केली. मग ही जी आज काल एक निवडणूक आल्यानंतर हा एक नियोजित षडयंत्र आहे, ही नियोजित षडयंत्र आहे. ह्या नियोजित षडयंत्राने मी पत्रकार बंधूंना सांगू इच्छितो, यांनी काय होणार नाहीये, ही 2-4 लोक काय होणार नाही, यांच्याबरोबर अजून काही 2-4 आहे आणि यांचे मोहरके हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जर याच्यानंतर त्यांची पत्रकार परिषद त्यांच्यामध्ये जर धमक असेल, जी मागे लपून ज्या पत्रकार परिषदा पुढे बायांना करतात, असे बुनग्यांना करतात, त्यांनी समोर येऊन पत्रकार परिषद घ्यायची, त्यांना आम्ही उत्तर द्यायचा प्रयत्न 100% दुसऱ्या मिनिटामध्ये त्यांना उत्तर देऊ, तुमचे कारनामे आम्ही बाहेर काढू. तुम्ही अशा पद्धतीने भिंतीच्या आड उभं राहून दगड मारण्याचा जो प्रयत्न करताय त्यांचा सुद्धा सगळा पोलखोल आम्ही पक्षाकडे देऊन टाकलाय. या पद्धतीने अशा पद्धतीने तुम्ही जर काम करणार असेल, आताही म्हणतात आम्ही पदावर नाही पण आम्ही शिवसैनिक आहे. अरे मग शिवसैनिक आहे तर तुम्ही कशाला तुम्ही असे दगड मारताय? तुम्ही बरोबर महायुतीत या. त्यांनी दुसरा एक स्टेटमेंट दबक्या आवाजामध्ये सांगितलं, ज्यांनी पत्रकार परिषद आयोजित केली त्यांच्याबरोबर पत्रकार परिषदेला कोणी जात नव्हतं. त्यांनी काय सांगितलं, त्यांनी महायुतीतल्याच नेत्यांना बदनाम करण्याचं काम त्यांनी त्या दिवशी केलं. त्यांनी सांगितलं की आपल्याला महायुतीतल्याच आपल्या नेत्यांनी सांगितलंय, परंतु त्या नेत्यांचे जी कोणी नेते महायुतीतले नेते आहेत त्यांच्या आणि खासदार लोखंडे साहेबांचे खूप चांगले संबंध आहे, ते अशा पद्धतीनं सांगणार नाही, परंतु यांनी त्यांना सुद्धा बदनाम करण्याचं काम त्या दिवशी करण्याचा प्रयत्न केला. पण आम्ही सगळे शिवसैनिक त्या गोष्टी समजतोय. बाकीची जी काय ज्यांना खरंच ज्यांचं काही चुकत असेल त्यांना काही न्याय मिळालेला नसेल, परंतु ही पद्धत नाहीये.
ही पद्धत नाहीये. एखाद्या माणसाच्या निवडणुकीच्या तोंडावरती येऊन संघटनेच्या बाबतीमध्ये असं एखाद्या जो कोणी उमेदवार असेल त्याच्या बाबतीमध्ये येऊन तुम्ही असं चुकीचं बोलणं किंवा आरोप करणं ही पद्धत नाही. लोकशाही आहे ना, तुम्ही मतं द्या, तुम्हाला बोला काय बोलायचंय, तुम्हाला उमेदवार आवडत नसेल तुम्ही समोरच्या उमेदवारांना मतं द्या, पण ह्या पद्धतीनं कोणाला याला तिकीट देऊ नका, त्याला तिकीट देऊ नका, मग तुम्ही तरी उभे राहा. तुम्हाला इथं उभं राहता येत नसेल तर दुसऱ्या एखाद्या शिर्डी दक्षिणेला जाऊन तुम्हाला उमेदवारी देऊ, तुमची एवढी कॅपेबिलिटी असेल. मला एवढंच सांगायचंय, ज्याची लायकी आहे, ज्याची जेवढी उंची आहे त्या उंचीप्रमाणे बोललं पाहिजे. आपण सरपंच पदाचा उमेदवार असेल तर सरपंच पदावर बोललं पाहिजे, जिल्हा परिषदेचा उमेदवार असेल तर जिल्हा परिषदेवर बोललं पाहिजे, विधानसभेचा उमेदवार असेल तर विधानसभेवर बोललं पाहिजे आणि लोकसभेचा उमेदवार असेल तर लोकसभेवर बोललं पाहिजे. याच्यानंतर एक संपर्क प्रमुख म्हणून, ही सगळी जबाबदार पदाधिकारी म्हणून जिल्ह्यामध्ये अशी जी कोणी जर चुकीच्या पद्धतीनं पत्रकार परिषद घेत असेल आणि ती जर पक्षाचा बॅनर लावून बोलत असेल आम्ही शिवसैनिक आहे, तर त्यांना त्याच क्षणी संपर्क प्रमुख म्हणून आणि पक्षाच्या सगळ्या वरिष्ठांशी बोलून त्याच वेळेस त्यांना पक्षातून काढून टाकलं जाईल. आम्ही सज्ज आहोत, आम्ही लोकसभेसाठी सज्ज आहोत. महायुती जो उमेदवार देईल त्या उमेदवाराचं काम करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. आणि राहिला प्रश्न संपर्काचा, 6.5 मतदारसंघाचा ज्यावेळेस आटापिटा करायचा असतो त्यावेळेस त्याला ते लोकसभा आहे, उद्या विधानसभेतले प्रश्न आहे, ही सगळे मतदारसंघातले प्रश्न आहे. अरे समोर जे उभे राहिले त्यांचं एक विधायक काम दाखवा. अरे सभामंडप बांधणं म्हणजे विकास नव्हे. अनेक प्रश्न आहे, तुम्हाला कायदे करायचे, तुम्हाला अनेक प्रश्न हे लोकसभेमध्ये सोडवायचे. अरे निळवंड्यासारखा पाण्याचा ज्वलंत प्रश्न घेऊन लोकसभेमध्ये खासदार साहेबांनी जी काही भूमिका मांडली आणि ती सगळ्या केंद्रीय मंत्री असेल, नितीन गडकरी साहेब असेल, मोदी साहेब असेल, यांनी सांगितलं की सदाशिव लोखंडे साहेबांनी जो प्रश्न मांडला तो प्रश्नामुळे आज मी ह्या निळवंड्याला पाणी देऊ शकलो. आणि म्हणजे असे अनेक प्रश्न आहे. तुमची ही सभामंडप बांधणे म्हणजे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा विकास नव्हे. आज आपल्याला आज आपण बघतोय कोपरगाव असेल, खाली बाकीचा भाग असेल, आज पाण्यापासून वंचित आहे. आज आपल्याकडे दो दो पाऊस पडतो आणि सगळं पाणी समुद्राला जाऊन वाहून जातं. हा एक प्रश्न लोकसभेमध्ये खासदार साहेबांनी मांडला आहे आणि त्या प्रश्नाला चालना, त्याचा सर्वे सुरू झाला आहे आणि थोड्या दिवसामध्ये सर्वे सुरू होऊन त्या कामाला 1-2 वर्षामध्ये त्या कामाला गती येईल. अरे ह्या खासदार कोणी असावं आणि कोणी नसावं, पण जनतेचे विधायक प्रश्न घेऊन मांडणारे, दूरदृष्टी असणारा माणसाचं शिक्षण कमी असू द्या, खासदार साहेबांचं शिक्षण कमी असू द्या, परंतु दूरदृष्टी, चाणक्य नीती आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणार. कधी खासदार साहेब कधी म्हणणार नाही एखादा राष्ट्रवादीवाला भेटला, एखादा काँग्रेसवाला भेटला, त्याचं काम होणार नाही. मला वाटतं प्रत्येक संघटनेतल्या प्रत्येक ज्याला कोणी नसेल त्याला खासदार सदाशिव लोखंडे साहेब आहे. अडीअडचणीच्या काळामध्ये खंबीरपणे उभं राहण्याचं काम खासदार साहेबांनी केलेलं आहे आणि म्हणून ही एक दैवी शक्ती आहे. 17 दिवसामध्ये खासदार 100% झाले, पण एक लक्षात घ्या, एक दैवी शक्ती आहे आणि ती दैवी शक्ती एकदम सच्च आहे. तुम्ही मागे एक न्यूज आली होती, एक टीव्ही एक स्टिंग ऑपरेशन झालं होतं आणि त्याच्यामध्ये सगळी खासदारांची एक वेगळ्या पद्धतीनं स्टिंग ऑपरेशन झालं आणि कोण सच्चा खासदार आणि कोण अनकरप्ट खासदार, तर दिल्लीमध्ये एक नंबरला नाव खासदार सदाशिव लोखंडे साहेबांचं आलं. आणि म्हणून अशी काही भोटे लोक त्यांच्या आजूबाजूला असतील, ते त्यांना आवडत नसतील, त्यामुळे त्यांना ते मानत नाही आणि गेले म्हणून काय फरक पडत नाही, म्हणून अशा पदाधिकाऱ्यांना काढून टाकलेलं आहे. त्याच्यामुळे ते मागून काहीतरी जे डाव रचतात त्या डावाला अजिबात कोणी बळी पडणार नाहीये. जे काय थोडीफार 1-2% काय नाराजी असेल, कोणाचे कामं झाले नाही, संघटना तेवढं होतं आणि ती समजूतदारपणा तेवढा पदाधिकाऱ्यांमध्ये असला पाहिजे. शेवटी पदाधिकाऱ्यांनी समजूतदारपणा घेतला नाही तर ही संघटना चालेल कशी? अरे काय काय सगळ्यांना प्रत्येक जण जिल्हा अध्यक्ष होऊ शकत नाही, प्रत्येक जण तालुका अध्यक्ष होऊ शकत नाही. कुठेतरी समजूतदारपणा घेतला पाहिजे, काम केलं पाहिजे. ही सगळी पदं आपल्याला जनतेचे काम करण्यासाठी देतात आणि म्हणून जनतेचं काम करण्यासाठी जो त्या तराजूत बसणार आहे आणि तो जो सक्सेसफुली होणार आहे ते तोच काम करणार आहे. म्हणून शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अशा काही बातम्या आल्या तर त्याला आजपर्यंत आम्ही बोलत नव्हतो, आम्ही त्याची मर्यादा धरत होतो. पण आमच्या नेत्यावर जर कोणी बोलणार असेल, आमच्या नेत्यावर महायुतीमध्ये चांगलं वातावरण असताना तुम्ही जर अशा पद्धतीने बोलणार असेल, कोणाच्या सुपाऱ्या घेणार असेल आणि कोणाच्या सुपाऱ्या घेऊन तुम्हाला जर घरं चालवायचे असेल तर ते आम्ही आज खपवून घेणार नाही. आमचा त्यांना पुन्हा एकदा विनंती आहे, तुम्ही याच्यानंतर हे धंदे जर बंद केले नाही तर आम्हाला सुद्धा त्याच पद्धतीने तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. म्हणून होणारी लोकसभा जी काय आता 2 दिवसामध्ये आता भाजपची सगळी तिकीट डिक्लेअर झालेली, आता तुम्ही बघितलंय भाजपची यादी आली आणि आता संध्याकाळपर्यंत शिवसेनेची पण यादी आपल्या पुढे येईल, मला खात्री आहे. आणि परमेश्वराला मी प्रार्थना करेल, साहेब आमचा जग आहे लोकसभेचा महायुतीचा उमेदवार आहे खासदार लोखंडे साहेब, हे निश्चितपणे योग्य उमेदवार आहे. ते ह्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये मागच्यापेक्षा जास्त मतांनी निवडून येतील एवढी मी सगळ्यांच्या वतीनं ग्वाही देतो. ते पक्षाला योग्य उमेदवार काही नव्हते, त्यांना अधिकृत पक्षाने, पक्षाच्या सचिवांनी आणि मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना पक्षाच्या ज्या काही तक्रारी होत्या त्याच्यात बदल केले आणि त्याप्रमाणे बाकीचे पदाधिकारी सुद्धा ते नेमले गेलेले आहे.
तुम्ही आता सांगितले की महायुतीचे काहीतरी पदाधिकारी यांना पुढे करून बोलण्यासाठी भाग पडणार, कोण आहेत म्हणजे नाव तरी सांग.
नाही, त्यांनी जो रचलेला डाव की त्यांनी एखाद्या वरिष्ठ माणूस आपल्याबरोबर आहे हे भासून बाकीच्या लोकांना गोळा करण्याचा जो प्रयत्न चालू आहे ते चुकीचं आहे. म्हणजे महायुतीमधले सगळे वरिष्ठ नेते एकत्र आहे, परंतु काहीतरी सांगायचं हे आमच्याबरोबर ते आमच्याबरोबर, त्यांनीच आम्हाला सांगितलंय, तसं काही नाहीये. हेच आम्हाला याच्यातून स्पष्टोक्ती द्यायची का महायुतीचे सगळे वरिष्ठ नेते ही एकत्र आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा वापर होत असेल तर ते स्पष्ट झालं पाहिजे की कोण त्यांना बोलतंय, आणि त्यांनी पण पुढे येऊन सांगितलं पाहिजे की तुम्हाला कोण फूस लावतंय. आणि तुम्हाला जर महायुतीतलं दुसरा कोणी सांगत असेल, शिवसेनेच्या खासदारांच्या विरोधात तुम्ही बोला, कुणी कुणी राष्ट्रवादीवाला सांगत असेल, कुणी काँग्रेस भाजपवाला सांगत असेल, तर मग तो पक्षाची एकनिष्ठ नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर कारवाईच होईल. तो जो कोणी अशा पद्धतीने वागत असेल तर त्याच्यावर पहिली कारवाई होईल.
आता तुम्ही म्हणतात आपल्यात गटबाजी नाही राहिली आता कोणी कोणी किंवा नाराज नाहीत, पण तालुका अध्यक्ष इतका उशीर आले तर आले आले खाली बसले, तुम्ही वरती बोलवत आहेत, जरा कुठेतरी कशी वाटली?
नाही नाही साहेब, विषय असा आहे, नाही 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 अजिबात नाही. विषय असा आहे, तुम्हाला एक खरं थांबा 2 मिनिट, विषय असा आहे, 2 मिनिट थांबा ना. विषय असा आहे, एक मिनिट, विषय असा आहे, आता बघा, आता ही आपली लढण्याची वेळ झालेली आहे, बरोबर? आणि ही लढण्याची वेळ ज्यावेळेस होत असते त्यावेळेस प्रत्येकाला वेगवेगळे काम आहे मतदारसंघात. मी सुद्धा सकाळी आमची एक महत्वाची बैठक श्रीरामपूरमध्ये होती आणि परंतु आमचं कालच ठरलेलं होतं की आपल्याला इथं बैठक घ्यायची एक महत्वाची, आणि त्याच्यामुळे आपण गेलं पाहिजे. याच्यानंतर मला बी माझा तालुका आहे, प्रत्येकाला एवढं सध्या एवढं कंजेशन आहे सगळ्यांमध्ये की जो तो जास्त त्याला जबाबदारी, कोणाला बूथ याद्या फायनल करायची आहे, कोणाला आचारसंहिता लागणार आहे, विकास कामांची उद्घाटन करायची. आणि मग मी फोन केला होता, त्यांना फोन केला, तेव्हा मी ती आवरलं की लगेच येतो 4 वाजता, त्याच्यामुळे ते नाराज नाहीये. आणि जरी नाराज असेल आता सध्या कुणी, म्हणजे मी जरी नाराज असेल तर मी माझी नाराजी आता दाखवू नये, पक्षाची एकनिष्ठ असेल तर हा ठीक आहे, पक्षाने उमेदवार दिल्यानंतर तुम्ही तुमची नाराजी संपला विषय. तुमची नाराजी कुठपर्यंत? उमेदवारी जाहीर होईल. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जो कोणी म्हणत असेल मी पक्षावर नाराज आहे किंवा उमेदवार नाराज आहे तर मग त्यांनी थांबून घ्यायचं, तो काही इश्यू नाही. परंतु अशा पद्धतीने ही पक्षाची रचनाच नाही साहेब. आपण हे सगळं समजून घेतलं पाहिजे. एक माणूस किती जणांना सांभाळू शकतो? हा, मला एक सांगा, खासदारांनी तुम्ही प्रत्येक जणांना वाटतं माझ्या घरी आलं पाहिजे, असं शक्य नाही आहे ते. तर त्याच्यामुळं आता एवढं तर, आणि जो समजूतदारपणा घेऊन हे लोकसभा काढणार आहे तोच पुढचा शिलेदार आहे.
ते तर आहे.
जे जे ह्या निवडणुकीत वाकडे तिकडे वागतील त्यांची लिस्ट तयार होईल.
आता घोरपडे साहेबांनी एक सांगितलं की शहराध्यक्ष जे आहे Sangamner त्यांनी पत्र लिहिलं मुख्यमंत्र्यांना, मग ते कुठेतरी नाराज, ते म्हणतात त्यांची नाराजगी दूर होईल वगैरे.
आता असं आहे साहेब, मी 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 संपर्क प्रमुख आहे, हे संघटक आहे, एक्स्ट्रीमली आम्ही आजपर्यंत आम्हाला पण वाटतं ना की आमचे प्रवेश डायरेक्ट मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाले पाहिजे होते किंवा आज एक अनेक पदाधिकारी, अरे मुख्यमंत्री आहे, हा ते आमदार महोदय, खासदार महोदय यांना 4-4 तास वेटिंग करावं लागते. आपण कुठं, आपण लय बारीक माणसं आहे त्यांच्या पुढे, त्यांना राज्य चालवायचं आहे. नसले भेटले, नाही भेटले तर आपण तेवढा विषय सोडून द्यायचा. आपण आपल्या मोठ्या आपल्यासाठी मुख्यमंत्री खासदार लोखंडे साहेबच, त्यांना सांगितलं की ते कामं होतात, त्याच्यामुळे आपण आणि मुख्यमंत्र्यांना भेटून काय, शेवटी मुख्यमंत्र्यांना कोणी भेटायला गेलं तर तो कोणत्या मतदारसंघातला, आणि जर ते काम महत्वाचं असेल तर तिथे तो लोकप्रतिनिधी, ते खासदार महोदय असल्याशिवाय काम होत नाही. आपल्याशी डायरेक्ट अशी पद्धतच नाही. पक्षामध्ये या लोकसभा मतदारसंघाचे सर्वस्वी अधिकार हे खासदार लोखंडे साहेबांना आहे, त्याच्यामुळे तुमचे प्रश्न इथे सुटतात. त्याच्यामुळे थोडेफार काही नाराजी असेल, काही समजून घेतलं पाहिजे. लगेच वरिष्ठ लेवलला पत्र ठीक आहे त्यांनी पाठवलं असेल, ते काय त्याच्यावरती मुख्यमंत्री काय त्यांच्या शंकेचं निरसन करतील किंवा सचिव लेवलला काय त्याची मागणी काय असेल ती मान्य होईल. तसं काही
संपर्क प्रमुख या नात्याने तुमच्या कालाच त्यांचं ते पत्र.
नाही, माझ्याकडे नाही आलं ते ग्रुप फिरत होतं, मी बघितलं. पण त्यांची जी व्यथा होती की इथं ऑफिस टाकलं पाहिजे, त्याच्यानंतर संघटनेसाठी वेगवेगळ्या थीम त्यांनी राबवल्या पाहिजे. पण परंतु होतं काय, काही ज्या थीम आहे या पक्ष श्रेष्ठी वरच्या लेवललाच त्या डायरेक्ट मतदारसंघामध्ये जातात आणि ती शेवटी आता पक्षाने ठरवलेली पॉलिसी. आणि आपल्याला वाटतं, मला पण वाटतं इथं मला सुसज्ज ऑफिस टाकून दिलं पाहिजे, इथे 2-3 PA राहिले पाहिजे माझ्या आजूबाजूला, पण ते शक्य नाही ना पक्षाला. पक्ष शेवटी ज्या इथले जे पदाधिकारी आहे त्यांनी ऍडजस्ट करून घेतलं पाहिजे आणि ती सगळी व्यूहरचना चालूच आहे ऑफिसची. परंतु मध्येच काहीतरी महत्वाचे कामं लागले किंवा मुख्यमंत्री साहेबांनी मध्येच एक 4 दिवस 8 दिवस ज्यावेळेस सगळी ऑफिसेस फायनल करायची होती त्याच्या आधीच साहेबांना मुंबईला बोलून घेतलं. बाकीच्या महत्वाच्या चर्चा होता, लोकसभेची सगळी तयारी होती, या फार मोठ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी होती, नाराजी होते पदाधिकाऱ्याची, पण ती काढता येते, ती निघेल. त्याच्यामुळे सोमनाथराव कानकाटे थोडेफार नाराज झाले असतील किंवा त्यांना ज्या काही त्यांच्या डिमांड असतील, ऑफिस पाहिजे त्यांना, इथं इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, त्यांची जी काही रास्त मागणी असेल ती पक्षाचे श्रेष्ठी नक्कीच.